तर स्वागत आहे तुमचं Shetkari Vibes या चॅनलवरती. तर सर्वसमावेशक पीक विमा योजनेअंतर्गत खरीप हंगाम दोन हजार चोवीसमधील उर्वरित राज्य हिस्सा देय अनुदान हे वितरित करण्याबाबत जी आर आलेला आहे. या जी आरमधून आपण माहिती पाहणार आहोत की या खरीप हंगाम दोन हजार चोवीससाठी किती अनुदान हे उपलब्ध असून ते वितरित करण्याबाबत कशा प्रकारची माहिती या जी आरमध्ये देण्यात आलेली आहे. तर चला मग आता आपण पाहूया ही माहिती. ही माहिती जर तुम्हाला आवडली तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून या व्हिडिओला एक लाईक नक्की करा. पाहू शकता हा आहे तो जी आर आणि या जी आरचा विषय तुम्ही इथे पाहू शकता. सर्वसमावेशक पीक विमा योजनेअंतर्गत खरीप हंगाम दोन हजार चोवीस करिता उर्वरित राज्य हिस्सा देय अनुदान रुपये रक्कम एक हजार अठ्ठावीस कोटी सत्त्याण्णव लक्ष इतका निधी वितरित करण्याबाबत आणि हा जी आर नऊ जुलै दोन हजार पंचवीस रोजी निर्गमित करण्यात आलेला आहे. त्यानंतर तुम्ही ही प्रस्तावना पाहू शकता. या प्रस्तावनेमध्ये थोडक्यात या योजनेविषयीची प्रस्तावना देण्यात आलेली आहे. राज्यात सर्वसमावेशक विमा योजना राबवण्यास संदर्भ क्रमांक अन्वये मान्यता देण्यात आली असून प्रधानमंत्री पीक विमा योजना खरीप हंगाम दोन हजार तेवीस ते रब्बी हंगाम दोन हजार पंचवीस सव्वीस, तुम्ही इथे पाहू शकता ते रब्बी हंगाम दोन हजार पंचवीस सव्वीस या हंगामासाठी भारतीय कृषी विमा कंपनी यांच्याकडे देण्यात आलेला आहे. अशा प्रकारची माहिती यामध्ये संपूर्ण कंपन्या आहेत. तुम्ही पाहू शकता एवढ्या प्रस्तावनेमध्ये पूर्ण कंपन्या देण्यात आलेल्या आहेत की या पीक विमा योजनेअंतर्गत ज्या ज्या कंपन्या काम करतात आणि त्या कंपन्यांना हे अनुदान जे द्यायचं आहे त्या संपूर्ण कंपन्यांची नावे यामध्ये देण्यात आलेली आहे. तर आता आपण यावर निघालेला जो शासन निर्णय आहे तो येथे पाहूया. तर हा तुम्ही पाहू शकता शासन निर्णय, भारतीय कृषी विमा कंपन्याने सादर केलेली मागणी आणि तदनुषंगाने कृषी आयुक्तालयाची शिफारस यांचा विचार करता प्रधानमंत्री पीक विमा योजनेअंतर्गत खरीप खरीप हंगाम दोन हजार चोवीस मधील संबंधित विमा कंपन्यास उर्वरित राज्य हिस्सा देय अनुदान रुपये रक्कम एक हजार अठ्ठावीस कोटी सत्त्याण्णव लक्ष इतका वितरित करण्याकरिता खरीप हंगाम दोन हजार तेवीस रब्बी हंगाम दोन हजार चो तेवीस चोवीस हंगामामधील जमा झालेल्या परतावा रक्कम ही असणार आहे एकशे बत्तीस कोटी नव्वद लक्ष. त्यानंतर आयुक्त स्तरावर समायोजित करण्यास व उर्वरित रक्कम रुपये आठशे शहाण्णव कोटी सात लक्ष इतकं सन दोन हजार पंचवीस सव्वीसमधील अर्थसंकल्पित तरतूद मधून योजनेची अंमलबजावणी करणाऱ्या विमा कंपन्यांना भारतीय कृषी विमा कंपनी मार्फत खालीलप्रमाणे वितरित करण्यास शासनाची मान्यता देण्यात येत आहे. याचा अर्थ असा आहे की या जी आर अंतर्गत खरीप हंगाम दोन हजार चोवीसमध्ये जी उर्वरित रक्कम होती ती आता विमा कंपन्यांना अनुदान देय देण्यात आलेलं आहे. त्यामुळे उर्वरित जे काही विमा हप्ते असतील ते लवकरच आता मिळतील या कंपन्यांकडून, अशा प्रकारचा एक अंदाज आहे. कारण विमा कंपन्यांना जे अनुदान आहे ते तर देय करण्यात आलेलं आहे. तर हे अनुदान कशा प्रकारे वर्ग करण्यात आलेलं आहे त्याविषयीची माहिती या तक्त्यामध्ये दिलेली आहे. तुम्हाला जर पाहिजे असेल तर तुम्ही पाहू शकता. तर पीक विमा या योजनेअंतर्गत उर्वरित जो राज्य हिस्सा आहे, देय अनुदान आहे, ती रक्कम कशा किती आहे व कशा प्रकारे ती वितरित करण्यात येणार आहे त्याविषयीची माहिती आत्ताच आपण या जी आरमधून पाहिलेली आहे.